कोकणातला पारंपरिक गोंधळ सोहळा, घरच्या चुलीवर बनवलेलं साजूक जेवण आणि नागमोडी रस्त्यांसोबतचा समुद्रकिनारी प्रवास. या व्लॉगमध्ये आहे सगळंच, ट्रेडिशन, ट्रॅव्हल आणि ती खरी गावची फील. पनवेलवरून गाडी घेतली आणि सुरू झाला हा रस्ता. यावेळी पनवेल बायपास नाही ना खोपोली मार्गे, आज डिरेक्ट मुंबई गोवा हायवेच्या रस्त्याने निघालोय कितीतरी दिवसांनी. आणि डावीकडे हे पंचमुखी हनुमान मंदिर. लहानपणापासूनच इथे थांबून हात जोडायचा एक अलिखित नियमच आहे. गावाकडे जायचं म्हणजे इथलं दर्शन ठरलेलं. पुढे येतो तो ओल्ड पुणे हायवेचा कट. इथून उजवीकडे वळलो की आपण गोवा हायवेवर आणि मग समोर येतो कर्नाळा अभयारण्याचा गडद हिरवट घाट. थोडं जंगल, थोडे वळणं आणि फोटोंसारखे दिसणारे डोंगर. हीच ती सुरुवात जिथून गावाची फिलिंग सुरू होते. ऑन the way आहोत आता आपण गावासाठी आणि माझ्याबरोबर आहे शीतल, रितवी आणि माझा भाऊ अभि. तिकडे आई बाबा ऑलरेडी आलेले, जिथे गोंधळाचं आपलं फंक्शन आहे. काका काकी वगैरे आलेले आहेत. खूप भूक लागल्याने आता फायनली आम्ही सुकळी घाट किंवा खिंडीच्या आधीचं जोशी वडेवाले आहेत, तिथे आता वडापाव खायला आलो आहे आम्ही, कारण आमचं जेवण गोंधळाला असणार आहे. इथे मस्तपैकी पोटभर हाणून आम्ही निघालो पुढच्या वाटेला, जिथे गावाकडे आमच्या कुटुंबाचा गोंधळाचा फंक्शन असणार आहे. आणि आता समोर येते ती सुकळी खिंड, लहानशी पण एकदम सिनिक घाटवाट. खाली खोल दरी, आजूबाजूला घनदाट झाडी. इथे थोडा वेळ गाडी स्लो झाली तरी मन शांत होतं.
आणि आता आलोय एका सुंदर कोकणातल्या गावात. माझं गाव नाही, पण आपल्यासारखंच वाटणारं. इथे आमच्या नातेवाईकांकडे एक खास फंक्शन आहे, गोंधळाचं. इथे 2000 वर्षांपूर्वीच्या बौद्ध लेणी आहेत. आणि हे जवळचं ठिकाण कुडाचे लेणे. दगडात कोरलेली ही बौद्ध गुफा, साधारण फर्स्ट सेंचुरी BC मधली. खूप कमी लोकांना माहीत असलेलं पण जबरदस्त, शांत आणि ऐतिहासिक स्पॉट आहे हे. इथे आता मागे तयारी चालू आहे. आता सुरू होतो तो गोंधळाचा माहोल. गोंधळ म्हणजे देवीची एक पारंपरिक सेवा. गावाचं हे एक वेगळंच रूप, निसर्गाच्या साक्षीने मातीच्या ओसरीवर पारंपरिक गोंधळाचं आयोजन. आणि सुरुवात होते ती त्या दिवटीनी. कापसाच्या वातीचा एक गुंता, त्यात ओवलेली शेवगा, हळद कुंकू आणि पेटवलेली दिवटी म्हणजे देवीच्या उपस्थितीचं प्रतीक. गोंधळ म्हणजे एक गाणं नाही, तो देवीला दिलेला नवस फेडण्याचा एक प्रकार. कोकणात गोंधळात वाजतात ते पारंपरिक वाद्य, सांबल, हलगी आणि टाळ. सांबळाच्या मधून पडणारा ठेका आणि टाळाच्या झंकारात एक वेगळीच भक्ती उमटते. वाद्यांच्या तालावर गायक गातात देवीचं गाणं, तर देवीच्या जन्मापासून ते युद्धापर्यंत सगळं वर्णन असतं. तो आवाज, ती ताकद, तो डिवोशन, सर्व काही सोल टचिंग. गावातला फंक्शन म्हणजे ना फक्त एक रिलिजियस कार्यक्रम, तर एक संस्कार, एकत्र येण्याचं कारण आणि आपलं जुनं कल्चरल रिचनेस जपण्याचा एक मार्ग. हा गोंधळाचा सुंदर फंक्शन पार पाडल्यानंतर आम्ही निघालो माझ्या गावी. फार लांब नाही.
इथे वाटेत आता आम्ही कालवं घ्यायला थांबलोय. तुम्ही कधी कालवे खाल्लेत का? खाल्ले असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, आवडतात का तुम्हाला. हा इथे समोर बंदर आहे, त्या साईडला मुरुड सेक्शन राहिलं, आगरदांडा वगैरे, आणि इकडे लेफ्टला म्हसळा. माझं गाव श्रीवर्धन आणि म्हसळ्याच्या मध्ये आहे. इथे मच्छीमारांचं छोटंसं बंदर आहे आणि त्यालाच लागून एक प्राचीन विहीर. ह्या जागेची शांतता आणि ऑथेंटिसिटी मनाला भिडते. हे बघा बाबांनी काय आणलंय. बाबा आले स्कूटीनी. हाय रित्वी, कसं वाटतंय? <laughs> रित्वीला बाहेर नाही काढले, हात बसवून ठेवले. कसं वाटतंय Ritvi? Are you excited? Bye bye. Hi Bhutu, hi भूत.
अरे हा फणस सारखा कसा वास. अरे फणस, वा, माझा फेवरेट.
गाडीमध्ये घमघमाट सुटलाय फणसाचा. रित्वी, तुला आवडतो फणस?
खूप आवडतं.
हा रस्ता मला कायम आवडतो. एकीकडे समुद्र आणि दुसरीकडे डोंगराच्या कुशीत वळणावळणाने जाणारा गुळगुळीत रस्ता. खरंच असं ड्रायव्हिंग कोणालाही आवडेल. आणि शेवटी पोहोचलो गावी. आपण घेतलेला फणस आता इथे रित्वीची मजा आहे. कशी कट करते रित्वी? धाकली बाय कशी कट करते?
बोल कशी करते सांग लवकर लवकर.
कसा आहे फणस?
काय घे ग?
हे बघा फणसच घेऊन बसली आहे खायला. रित्वी कसं आहे का?
हो देतय देतय.
रित्वी कसं आहे? नुर्वी हाय.
पूर्वी दीदी आली बघ खेळायला.
गावात आलं पण चुलीवरचं जेवण नाही खाल्लं तर म्हणजे काहीच अनुभवलं नाही. शीतल खास आपल्यासाठी चुलीवर बनवत होती रुचकर साजूक जेवण. इथे आई खेकडी साफ करते, कारण आम्ही तिथून खेकडी घेतलेली. हे बघा अजून हे जिवंत आहेत. आणि इथे कालवे, आपले चुलीवर छान कालवे रेडी होत आहेत. आणि मासे सुद्धा आहेत. दाखव शीतल, कोणते मासे ते?
पाल्याची मच्छी आहे, काटेरी असते पण चवीला खूप छान असते, टेस्टी.
काल आपण जे फणस खाल्ले त्याच्या बिया बघा केवढ्या आहेत. Class class.
ते नदीचे का नदीतले काय मग?
हा.
शीतल, आज आपल्याकडे जेवणामध्ये काय काय आहे? आज काय बनवले तू?
जेवणामध्ये आहे हे कालवे आहेत आणि हा आहे खेकड्याचा रस्सा, जो आपण खेकडी भरून केलाय.
इथे आहे गरम गरम भाकरी. इथे छान कोणती फिश आहे शीतल ही?
पाल्याची मच्छी म्हणतात हिला, पाला.
तिचा रस्सा, इथे कालवे, इथे
कोलंबी.
कोलंबी आणि मांदेली आहे ना, कोलंबी आणि बोंबील.
नाही, बोंबील.
इथे बाबा छान जेवतायत.
आणि हे मस्त आका आका करताय. आता मी खाते. ही आहे कोणतरी माझी फ्रेंड.
नीट बोल, नीट बोल, नीट बोल. नीट नीट बोल बाळा.
काय वाजवतंय का शीतल? हे बघा, हिला आम्ही पेपरही बोलतो, ही वाजते. दाखव शीतल वाजवून. लहानपणी वाजवायचो. वाजव जोरात.
जोरात नाही वाजत.
खाली आम्ही आमच्या शेताकडे चाललोय. रस्ता थोडा जास्त स्लोप आहे, थोडा डेंजर आहे. लहान झाली पोरगी.
लहानपणीचे खेळ आहेत आमचे वेगवेगळे.
शीतलला करवंद भेटली, गेली आहे काढायला. हे बघा, हे बघा किती आहेत. आमच्या गावची नदी, फक्त ही सीझनल आहे, फक्त पाऊस पडला, पाणी आलं की येत. इथे जांभळीला बघा किती जांभूळ लागलेत. गावचं नातं, ही माती, हे पाणी, हे झाडं सगळं मनाला शांती देतं. मे महिन्यात गावी आलोय. उन्हाळा चालू आहे की पावसाळा तेच कळत नाहीये. पाऊस जो पडतोय यावेळेस लवकर पाऊस आलाय. सगळीकडे हिरवळ तयार व्हायला सुरुवात झालीये. छान छान वाटतंय खूप.
कसं वाटतंय शीतल?
खूप छान वाटतंय, खूप मस्त. बाईकने फिरायला तर खूप मजा येते इकडे.
लकीली बाबा स्कूटी गावी घेऊन आलेले, त्याच्यामुळे गावी स्कूटीने फिरायला मिळतंय मन मोकळेपणाने. मला तर लिटरली थायलंडमध्ये मी फुकेटमध्ये असंच रॉ फिरायचो कुठेही, आणि शीतल आम्ही गेलेलो तेव्हा मलेशियाला पण सेम फिलिंग होतं, भारी. आणि आता रस्ते कोकणातले छान झाले आहेत, म्हणजे आम्ही आता जिकडे राहतो तिथले तरी खूप छान आहेत. आणि हे असं विदाऊट हेल्मेट काहीच नाही, एकदम फ्रीडम आणि मोकळेपणाने बाईकवर फिरायला मिळणं खूप रेअर असतं. सो मिळाल्यामुळे खूप खूप भारी वाटते, खूप छान वाटतंय. आणि आम्ही असंच रॅन्डमली इकडे तिकडे फिरतोय, थोडंसं एक्सप्लोअर करतोय, थोडी बाईक राईड म्हणजे स्कूटी राईड घेतोय बेसिकली आम्ही. शीतलला काय करवंदांचा मोह आवरत नाहीये, परत आली इथे करवंद काढायला. ते काय करतात इथे?
भाकरी भाजते मम्मा.
कशी?
चुलीवर.
आणि तू काय करतेस?
कधी?
स्टडी.
आणि परसावनात चुलीवर भाजले जाणारे काजू, आहा, त्या भाजलेल्या बियांमध्ये एक वेगळीच चव असते. आणि इथे रित्वी काय करते?
नाही.
रित्वी कुठे बसलीये? हाय रित्वी, तू कुठे बसून स्टडी करते ग? काही काढायचं नाही, काही नाही काढायचं.
आणि मी गवत काढते. माझी आता स्टडी कम्प्लीट आहे आणि मी ड्रॉइंग करते आता.
रित्वी आंबा कसा खाते बघा. हात दाखव का रित्वी. सगळे सगळे गळतायत.
कुठल्या आंब्याचे आंबे आहेत तुझे?
या आंब्याचे आंबे आहेत ते, रानटी आंबा आहे हा. रित्वी तिच्या फ्रेंडसोबत अंगणात मातीत खेळताना दिसली. ते पाहून मला माझं बालपण आठवलं. मातीतले खेळ आजच्या काळात मिळणं म्हणजे खरी लक्झरी. काय खेळ आहे रे तुमचा हा?
मातीचा.
मातीचा खेळ आहे.
फोड जरा.
शेवटी रित्वीने तिच्या फ्रेंड्सला बाय बाय केलं आणि आम्ही निघालो परतीच्या वाटेला. वाटेतलं दृश्य एकदम स्वर्ग सुखासारखं, जणू धरतीने हिरवागार शालू पांघरला.
ऋत्वी, आपण कुठे आलोय?
समुद्रामध्ये.
ॲक्च्युली आता आम्ही थोडा आतल्या रस्त्याने गाडी काढली आहे. सो इथे समुद्र आहे. ही ॲक्च्युली खाडी म्हणू शकतो, हा समुद्र नाही आहे. याच्या समोरच एक्झॅक्ट माझ्यासमोर मुरुड जंजिरा किल्ला आहे. राईटला आगरदांडा आहे, जे माझ्या आईचं गाव आहे. आणि इथे लेफ्टला दिघी पोर्ट आहे. मी इथे म्हसळ्याकडून आलो आहे आणि बघू शकता किती छान ड्रॅमॅटिक झालं आहे पूर्ण वातावरण. बाबा पण आहेत माझ्याबरोबर, पण ते स्कूटीवर आहेत, स्कूटीनी येत आहेत बाबा. आमचं गाव एक 3 ते 4 तासाच्या अराऊंड आहे डोंबिवलीपासून. गावी स्कूटी बेटर पडते, म्हणजे टू व्हीलर बेटर पडते कुठेही जायला यायला. त्यामुळे बाबा आता स्कूटी घेऊन आलेले. सो सोलो स्कूटीने चाललेत मुंबईला. ॲक्च्युली त्यांना कार तशी तशी येते, पण तशी येत नाही, त्याच्यामुळे अदरवाईज मी स्कूटी चालवली असती, बाबांनी कार चालवली असती. खूपच छान जागा आहे ही. आणि इथे होड्या वगैरे बघू शकता तुम्ही. मच्छीमारांचं गाव आहे इथे. आपण जे कालवे वगैरे घेतलेले ते इथूनच घेतलेले. तुम्हाला जातानाच्या जर्नीचं दाखवलेलं. आता रिटर्नची जर्नी आपली, निघालो आहे आम्ही. Struggle is real. ते बघा, इथे थोडी कठीण जागा होती, तिथून येत आहेत शीतल आणि रित्वी. या येते. रित्वीला इथे शिंपले मिळाले. आता शीतल आणि रित्वी शिंपले घेतात.
ए मम्मी, हा बघ, केवढा क्यूट आहे हा शिंपडा.
हा शिंपडा नाही, शिंपडा. घे वेगवेगळे बॉटल मध्ये.
ओहोटी आली आहे, त्यामुळे आता इथे पाणी नाही आहे. कोकणातलं समुद्राचं दर्शन म्हणजे काहीतरी वेगळंच. लाटांचा तो आवाज, दूरवर दिसणाऱ्या बोटी आणि आजूबाजूचा निसर्ग, संपूर्ण सीनच एकदम सिनेमॅटिक वाटतो. सूर्यास्त होत होता. आता कार थोडी कंट्रोल स्पीडने चालवत होतो, कारण रित्वी सनरूफमधून डोकावून त्या दृश्याचा आनंद घेत होती. हा सगळा प्रवास म्हणजे आठवणींचं सुंदर गाठोडं. आणि हो, आम्ही म्हसळा श्रीवर्धन साईडने रोहा मार्गे गोवा हायवेने परतीचा प्रवास केला. वाटेत सुके मासे घेतले, पांढरे कांदे घेतले आणि अखेर पोचलो आपल्याच डोंबिवलीला एका वेगळ्या समाधानासोबत. प्रवास संपला, पण गाव, गंध आणि आठवणी त्या अजूनही सोबत आहेत.